अहिल्यानगर जिल्ह्यातील निंबळक, इसळक आणि खारेकर्जुने या गावात सतत होणाऱ्या बिबट्यांच्या भयावह हल्ल्यांमुळे ग्रामस्थांमध्ये भीती आणि संतापाची लाट उसळली आहे. गेल्या काही दिवसांत या गावात बिबट्यानं मुलांवरती हल्ले करून दोन जणांना जीव घेतला असून अनेक जखमी झालेले आहेत. संतप्त ग्रामस्थांनी आज शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी या तीनही गावात पूर्णपणे गावबंद पाळला. बाजारपेठा, शाळा आणि इतर व्यवसाय पूर्णपणे बंद ठेवलेले असून रस्त्यावरती उतरत रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्याचे आदेश मिळत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन हे मागे घेणार नाही असा ठाम पवित्राच या ग्रामस्थांनी घेतलेला आहे. वन विभागाच्या हलगर्जीपणावरून ग्रामस्थांनी कठोर टीका केली असून ठोस कारवाई न झाल्यास आंदोलन हे तीव्र स्वरूपात करण्यात येणार असल्याचा देखील इशारा याच ग्रामस्थांनी दिलेला आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या ग्रामस्थांनी म्हटलं आहे की गेल्या दोन दिवसांत निंबळक आणि इसळक या गावात बिबट्यानं मुलांवरती हल्ले केले असून खारेकर्जुने गावात पाच वर्ष चिमुकलीचा बळी गेलेला आहे. आमच्या मुलांचा जीव धोक्यात आहे. वन विभाग मात्र फक्त आश्वासनं देण्यापुरतीच मर्यादित आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावली, ड्रोनचा वापर केला, पण काहीच फायदा झालेला नाहीये. आता गोळ्या घालण्यापासून पर्याय नाहीये, असे निंबळक गावचे सरपंच रामदास भोर यांनी म्हटलेलं आहे. आंदोलकांनी वन विभागाच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन ठेवलेलं असून जिल्हाधिकारी आणि वन अधिकारी यांची भेट घेण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या तीन वर्षांत बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये एकोणीस जणांचा मृत्यू झाला असून सदुसष्ट जण यामध्ये जखमी झालेले आहेत असं म्हटलं जातं. मागील काही दिवसांपूर्वी खारेकर्जुने गावात तेरा नोव्हेंबरला रियांका सुनील पवार या पाच वर्ष चिमुकलीला बिबट्यानं तिच्या आईसमोरच उचलून नेलं आणि तिचा जीव त्याच्यावरती जीवघेणा हल्ला केला. ग्रामस्थांनी तिचे पार्थिव ताब्यात घेण्यास नकार देऊन गाव बंद देखील पाळलेला होता. त्यानंतर चौदा नोव्हेंबरलाच निंबळक गावातील कोतकर वस्तीत राजवीर रामकिसन कोतकर वय अंदाजे आठ वर्ष या मुलावरती बिबट्यानं हल्ला केला. हा मुलगा गंभीर जखमी असून अहिल्यानगरमधील खाजगी रुग्णालयात त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. इसळक गावातही नऊ वर्षीय मुलावरती हल्ला झाल्यानं तो गंभीर अवस्थेत आहे. या घटनांमुळे परिसरातील शेतकरी आणि बालकांना घराबाहेर पडणं देखील धोकादायक झालेलं आहे. वन विभागानं सांगितलं की या गावांभोवती दहा पिंजरे लावलेले असून ड्रोन कॅमेऱ्यांच्या मदतीनं शोध मोहीम सुरू आहे. मात्र ग्रामस्थांच्या मते ही कारवाई एक अपूर्ण अशी ठरत आहे. जिल्ह्यातील बिबट्यांच्या वाढत्या संख्येमुळे शासनानं एक हजार तीनशे सहा लाख रुपयांची नुकसान भरपाई दिली असली तरी देखील मूलभूत उपाययोजना नसल्याचा आरोप देखील होत आहे.
मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वन विभागाच्या हलगर्जीपणावरती आपला संताप व्यक्त केला असून तत्काळ पावलं उचलण्याचे निर्देश देखील त्यांनी वन विभागाला आणि संबंधित यंत्रणेला दिलेले आहेत. जोपर्यंत वन विभाग ठोस पावलं उचलत नाही तोपर्यंत आमचा गावबंद आणि रास्ता रोको हा सुरूच राहील, असा इशारा इसळक गावचे नेते प्रताप शेळके यांनी दिलेला आहे. आंदोलकांनी घोषणाबाजी करतानाच बिबट्यांना गोळ्या घालण्याची मागणी जोर धरलेली आहे. या आंदोलनामुळे परिसरातील वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत झाली असून पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था तैनात केलेली आहे. जिल्हा प्रशासनानं ग्रामस्थांशी चर्चेचं आश्वासन दिलं असलं तरी देखील ग्रामस्थ हे आंदोलन मागे घेण्यास तयार नाहीत. या घटनांमुळे अहिल्यानगर जिल्ह्यात ग्रामीण भागात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. शासनानं बिबट्यांच्या नियंत्रणासाठी दीर्घकालीन अशी योजना आखावी, अन्यथा अशा दुर्घटना वाढतील, अशा इशाराच तज्ज्ञांनी किंवा ग्रामस्थांनी या माध्यमातून दिलेला आहे. एकूणच बिबट्यांचा हल्ला आणि त्यामध्ये होत असलेला बालकांचा जीव जाणं ह्या बाबतीत वन विभाग आणि राधाकृष्ण विखे पाटील जे की भाजपचे मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून वन विभागाचे अधिकारी हे काम करत आहेत. मात्र आता ग्रामस्थ हे आक्रमक झाल्यानं याबाबत काय तोडगा निघतो हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपण आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.